Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिर व सोमेश्वर मंदिर 18व्या वर्धापन दिनानिमित्त बुधवार दिनांक 5 मार्च रोजी वैकुंठवासी हबप डाळूराम महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व भागवत महाराज लोंढे यांच्या प्रेरणेने अमृताची गोडी दुसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन हबप गुरुवर्य भागवत महाराज लोंढे यांच्या शुभ हस्ते आवृत्तीचे अनावरण करण्यात आले. यावेळी उपस्थित आयोजक श्री डी भोईर, हबप मधुकर महाराज, हबप संजय महाराज, हरिभक्त पारायण संप्रदायाचे बाबा महाराज राऊत आळंदी, हरिभक्त पारायण संप्रदायाचे शंकर महाराज, हबप संजय महाराज व पीडी भोईर परिवार मित्रमंडळी उपस्थित होते. या मंदिर वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिणाम मंत्र जप सप्ताह 4 ते 6 मार्च पर्यंत 3 दिवसाचा असून यामध्ये काकडा आरती, भजन, कीर्तन, हरिपाठ, महाप्रसाद सेवा केली जात असल्याचं आयोजक पीडी भोईर यांनी सांगितले. तर अमृताची गोडी या पुस्तकाविषयी भागवत महाराज लोंढे यांनी माहिती दिली.
उपस्थित आहेत आणि सर्व
गावा यांच्या उक्तीप्रमाणे मग आपण या अमृता रससंवादांचा आस्वाद या ठिकाणी घेण्यासाठी अभंगाचा, तर अमृताची गोडी म्हणजे अभंगाच्या या मालिकेला नाव प्रसारण दिलेलं आहे. वारकरी संप्रदायामध्ये जे अभंग आपण गातो म्हणतो तेही अभंग याच्यामध्ये समाविष्ट अशा प्रकारे आहेत. जे जे गोड या ठिकाणी आपल्याला वाटतात ते ते निवडक आम्ही यामध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. आपण त्या अमृताच्या अभंगाच्या रसाचा स्वाद या ठिकाणी सर्वांना चाखला पाहिजे. आमच्या अंतकरणातून असा अनुभव आम्हाला आलेला आहे. ज्यावेळेला आम्ही याला स्पर्श करतो त्यावेळेस विचाराची बुद्धी आमची विकसित या ठिकाणी होते आणि आम्हाला भटकणारी ती बुद्धी आमची एकत्रित येते. असे या अभंगाची या ठिकाणी एक किमया आहे. आपल्याकडे ते लवकर खेचून या ठिकाणी घेते आणि आपल्याला ज्ञान प्रदान करते. म्हणून जास्तीत जास्त आपण आश्रय घेतला पाहिजे. कधी देवपूजा करताना सुद्धा पूजेची ओळ दिलेली आहे. एक अभंग गाऊन आपण देवपूजा करता करता सहज या ठिकाणी स्पर्श करू शकता. आपण भजनामध्ये उपयोगाला आणू शकता, कारण याच्या स्पर्शानेच आपलं अंतकरण भारावून जातं. त्यासाठी आम्ही या ठिकाणी ही मालिकेचं अनावरण केलेलं आहे. वैकुंठवासी हरिभक्त परायण डाळूरामजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने विठ्ठल रुक्मिणी मंदिर कुंडेव्हाळ, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, आम्ही या ठिकाणी 3 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहाचे या ठिकाणी नियोजन आणि सर्व या ठिकाणी कोणता आर्थिक मना व्यवहार सगळा काही स्वतंत्र त्या ठिकाणी भार उचललेला आहे. आणि ही सुद्धा या ठिकाणी स्वखर्चाने कष्टाने कमाईने या ठिकाणी करून हे माध्यम या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचा हे उद्दिष्ट आमचे या ठिकाणी प्रेमस्नेही हरिभक्त परायण पी डी शेठ भोईर यांना या ठिकाणी हे केलेलं आहे आणि आम्ही सुद्धा त्यांना या ठिकाणी ही मदत करतो आहोत आणि त्यांच्या विचाराप्रमाणे हे या ठिकाणी केलेली मालिका सर्वांना आवडावं आणि सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा अशी ही अमृताची गोडी या ठिकाणी प्राप्त आहे.
अमृताची गोडी या अभंगवाणीचं दुसरं अध्याय प्रकाशन करण्यात आलं, तर याबद्दल काय माहिती द्याल?
जय रामकृष्ण हरी. आमचे वडील हरिभक्त परायण दारू महाराज भोईर आणि आमचे गुरुवर्य भगवत महाराज भोईर यांच्या आशीर्वादाने आमचा याचा काय कुठला काय फायदा नाही, पण लोकांनी चांगला कसं लोकांनी चांगलं वागायसाठी हे अमृताची गोडी याचा आम्ही लोकांकरता हे केलेलं आहे. देवाची सेवा केली तर चालतो, पण आईबापाची सेवा आधी पहिले करायला पाहिजे. सकल तीर्थांचे धुरे जे का माता पितरे त्याच्या सेवेचे केलं शरीर लोण केले. हे आधी आपले आई आधी कुठलं आहे देवताला बाजूला, पण आई व वडील हे आपले देवता आहेत, त्यांची जर आपण सेवा केली तर आपण देव भेटेल. आईबांची सेवा केली नाही तर देवतालाही आपल्यापासून लांब आहे देव आपल्यापासून.
3 दिवस कशा प्रकारे पारायण चालतं?
अखंड हरिनाम सप्ताह आहे रामकृष्ण हरी आणि सकाळी काकडा, दुपारी प्रवचन, हरिपाठ आणि कीर्तन ते सुद्धा उद्या काल्याचे कीर्तन आहे. हरिभक्त परायण आमचे ज्येष्ठ कीर्तनकार मधुकर महाराज यांच्या काल्याचे कीर्तनाची सांगता होणार आहे.